परोपकारी म्हटलं की आपल्या मनात कुणाचं नाव येत असेल तर ते आहेत रतन टाटा. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये रतन टाटा हे जग सोडून निघून गेले. आता जवळपास 6 महिन्यांनी दिवंगत उद्योगपती रतन टाटा यांच्या इच्छापत्रातली माहिती उघड झाली आहे. रतन टाटांनी हे इच्छापत्र कधी बनवलं होतं? दानशूर टाटा संपत्तीचा एक भाग दान करणार हे उघड होतं. पण मग त्यांच्या घरच्या मंडळींना काय काय मिळालंय? त्यांचे भाऊ बहिणी यांना काय दिलंय? खास करून त्यांचा जिवलग मित्र शंतनू नायडूला काय मिळालं? आणि सर्वात महत्त्वाचं, या इच्छापत्रात नो कॉन्टॅक्ट क्लॉज आहे, त्याचा अर्थ काय? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. दिवंगत उद्योगपती रतन टाटा दुसऱ्यांसाठी आयुष्य खर्ची केलेले, देशातल्या सर्वात मोठ्या उद्योग समूहाचे प्रमुख असूनही आयुष्यभर त्यांचे पाय जमिनीवर राहिले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीचं काय होणार याचं उत्तर त्यांनी मृत्यूआधीच लिहून ठेवलं, तेही इच्छापत्रामधून. रतन टाटा यांच्या इच्छापत्रातली माहिती आता उघड झाली आहे. त्यांनी आपल्या संपत्तीतला मोठा भाग धर्मादाय संस्थांना दान केलाय. त्यांची संपत्ती अंदाजे 3800 कोटी रुपये इतकी आहे. यात टाटा सन्सचे शेअर्स आणि इतर गोष्टींचा समावेश आहे. हे सर्व रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला देण्यात आलंय. या दोन्ही कंपन्या धर्मादाय आणि लोकोपयोगी काम करतात. रतन टाटा यांच्याकडे इतरही काही मालमत्ता होत्या. यामध्ये बँकेत जमा झालेले पैसे, काही कागदपत्र, घड्याळं तसंच पेंटिंग्स अशा गोष्टींचा समावेश होता. त्याची किंमत सुमारे 800 कोटी रुपये इतकी आहे. त्यातील 1/3 रक्कम त्यांनी शिरीन जेजेभॉय आणि दीना जेजेभॉय या दोन सावत्र बहिणींना दिली आहे. उर्वरित 1/3 रक्कम मोहिनी एम दत्ता यांच्याकडे गेली आहे. मोहिनी या टाटा समूहात काम करत होत्या आणि रतन टाटांच्या नजीकच्या होत्या. इकॉनॉमिक टाइम्सनं दिलेल्या वृत्तानुसार रतन टाटा यांच्या जुहू बंगल्याचा काही भाग त्यांचे बंधू जिमी नवल टाटा यांना देण्यात येणार आहे. जिमी हे 82 वर्षांचे आहेत. रतन टाटा यांनी अलिबागची मालमत्ता त्यांचे जवळचे मित्र मेहली मिस्त्री यांना दिली आहे. रतन टाटांच्या 3 बंदुकाही मिस्त्री यांनाच मिळणार आहेत. इच्छापत्राची अंमलबजावणी करणाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. न्यायालयानं इच्छापत्र योग्य मानून स्वीकारावं अशी त्यांची इच्छा आहे. इच्छापत्रातही काही बदल करण्यात आलेत, ज्यांना कोडिसिल म्हणतात. कोर्टाच्या कागदपत्रानुसार इच्छेनुसार मालमत्तेचं वाटप करता यावं यासाठी हा अर्ज करण्यात येतो. पद्मविभूषण आणि पद्मभूषण असे 2 सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारे रतन टाटा त्यांच्या दानशूरपणाबद्दल ओळखले जायचे. त्यांच्या इच्छापत्रानुसार टाटांनी दानधर्माला अधिक महत्त्व दिलंय. रतन टाटा यांनी 23 फेब्रुवारी 2022 रोजी इच्छापत्र तयार केलं होतं. त्यात 4 कोडिसिल आहेत. कोडिसिल म्हणजे इच्छापत्रावर स्वाक्षरी केल्यानंतर त्यात काही बदल करणं. रतन टाटा यांनी काही कंपन्यांचे शेअर्स खरेदी केल्याचं अखेरच्या कोडिसिलमध्ये नमूद करण्यात आलंय. यामध्ये लिस्टेड आणि अनलिस्टेड अशा दोन्ही कंपन्यांचा समावेश आहे. शिवाय काही मालमत्ता अशा होत्या ज्याबद्दल इच्छापत्रात काहीही लिहिलेलं नव्हतं. हे सर्व रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला समान दिलं जाईल. इच्छापत्राची पूर्तता ही कायदेशीर प्रक्रिया आहे. यामध्ये इच्छापत्र खरं आहे की नाही हे न्यायालय पाहतं. इच्छापत्र खरं आढळलं तरच न्यायालय त्याची अंमलबजावणी करण्याची परवानगी देतं. त्यानंतर इच्छापत्राची अंमलबजावणी करणारी व्यक्ती इच्छापत्रानुसार मालमत्तेचं विभाजन करू शकते.
वकील डेरियस खंबाटा, मेहली मिस्त्री, शिरीन आणि दीना जेजोभॉय यांनी इच्छापत्राची अंमलबजावणी केलेली आहे. न्यायालयानं योग्य मानलं तरच मालमत्तेचं विभाजन होणार आहे. या प्रक्रियेला सुमारे 6 महिने लागू शकतात. आता सविस्तर पाहूया रतन टाटा यांच्या इच्छापत्रानुसार कुणाला काय मिळालंय. उद्योगपती रतन टाटा यांचं गेल्या वर्षी 9 ऑक्टोबर रोजी निधन झालं. कोर्टाच्या कागदपत्रांनुसार रतन टाटा यांच्याकडे 4 लाख रुपयांपेक्षा थोडी जास्त रोकड होती. त्यांच्या बँक खात्यात आणि FD मध्ये सुमारे 367 कोटी रुपये होते. याशिवाय त्यांच्याकडे सुमारे 40 कोटी रुपयांची परकीय मालमत्ताही होती. यामध्ये सेशल्समधली जमीन, वेल्स फार्गो बँक आणि मॉर्गन स्टॅनलीमधील खाती आणि अल्कोआ कॉर्प आणि होवेट एरोस्पेसमधील समभागांचा समावेश आहे. त्यांच्या मालमत्तेत 65 घड्याळं आहेत. ही बल्गेरी, पाटेक फिलिप, टिसॉट आणि ऑडेमर्स पिग्युएट यासारख्या ब्रँडची आहेत. रतन टाटा यांनी सेशल्समधील आपली जमीन RNT associate सिंगापूरला दिली आहे. RNT associate India आणि RNT associate सिंगापूरमधील R Venkataraman आणि पॅट्रिक मॅकगोल्ड्रिक यांचे शेअर सुरक्षित असावेत असंही त्यांनी इच्छापत्रात म्हटलंय. जिमी टाटा यांना चांदीची भांडी आणि काही दागिने मिळणार आहेत. जुहूच्या मालमत्तेचे ते अर्धे मालक असतील. ही मालमत्ता रतन टाटा यांना त्यांचे वडील नवल टाटा यांच्याकडून वारशाने मिळाली होती. उर्वरित अर्धा हिस्सा सिमोन टाटा आणि नोएल टाटा यांच्याकडे जाणार आहे. अलिबागचा बंगला मेहली मिस्त्री यांना देताना टाटा यांनी आपल्या इच्छापत्रात लिहिलं होतं की प्रॉपर्टीच्या बांधकामात मिस्त्री यांनी खूप मदत केली होती. हा बंगला त्यांना त्या दोघांनी एकत्र घालवलेल्या चांगल्या दिवसांची आठवण करून देईल अशी अपेक्षाही रतन टाटा यांनी व्यक्त केली आहे. पाळीव प्राणी आणि शंतनू नायडू हे रतन टाटा यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहिले. रतन यांच्या इच्छेनुसार त्यांच्या पाळीव प्राण्यांसाठी 12 लाख रुपयांचा निधी तयार करण्यात येणार आहे. प्रत्येक प्राण्याला दर 3 महिन्यांनी 30,000 रुपये दिले जातील. याशिवाय त्यांचे निकटवर्तीय शंतनू नायडू यांना दिलेलं स्टुडंट लोन माफ करण्यात येणार आहे. तसंच टाटांचे शेजारी जेक मॅलाइट यांना दिलेलं व्याजमुक्त शैक्षणिक कर्जही माफ करण्यात येणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या इच्छापत्राचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा नो कॉन्टॅक्ट क्लॉज. इच्छापत्र किंवा मृत्यूपत्रातला एक कायदेशीर दस्तऐवजातील एक कलम म्हणजे नो कॉन्टॅक्ट क्लॉज, ज्याला इंटरिम क्लॉज असंही म्हटलं जातं. या कलमानुसार जर एखाद्या व्यक्तीनं त्याच्या इच्छेनुसार संपत्तीचं वाटप करावं असं म्हटलेलं असतानाही इतर व्यक्तींनी या गोष्टीला न्यायालयात आव्हान दिलं तर ज्या व्यक्तींनी हे पाऊल उचललंय त्यांचाच वाटा गैरलागू होतो. आता रतन टाटांच्या इच्छापत्रात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की जर एखाद्या व्यक्तीनं या इच्छापत्राला कोणत्याही प्रकारे आव्हान दिलं तर तो इच्छापत्रात दिलेली सर्व मालमत्ता आणि अधिकार गमावेल. टाटांच्या इच्छापत्रात लिहिण्यात आलंय की जो कोणी माझ्या या शेवटच्या इच्छेला आव्हान देईल त्याचा माझ्या मालमत्तेवर कोणताही अधिकार राहणार नाही, तसंच त्याला माझ्याकडून कोणताही वारसा मिळणार नाही असंही त्यात नमूद करण्यात आलंय. या नो कॉन्टॅक्ट क्लॉजमुळे एखाद्याला कोर्टात जायचं असेल तरी त्याला तसं करता येणार नाही. तसं केलं तर आणि तो व्यक्ती न्यायालयात केस हरला तर त्याला मिळालेली संपत्ती त्याला गमवावी लागेल. एकंदरीत रतन टाटा यांनी त्यांच्या संपत्तीत कुणाला काय वाटा द्यायचा याचा निर्णय विचारपूर्वक घेतला होता.
विश्वासार्ह उद्योग समूह म्हणून नाव कमावलेल्या टाटा समूहाला भारतीयांचं प्रेम रतन टाटा यांच्यानंतरही कायम मिळतंय. दिवंगत रतन टाटा भारतीयांच्या मनात कायम खास स्थान ठेवून राहणार यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.